नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. एका पोलीस अधिकाऱ्याच्या जाचाला कंटाळून नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील पेवा येथील पोलीस पाटील बाळासाहेब केशवराव जाधव यांनी पेवा ग्रामपंचायतमध्ये लायलोन दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना 22 जुलै 2024 रोजी घडली होती. पोलीस पाटलांनी पोलीस अधिकाऱ्याच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याची ही महाराष्ट्रातली पहिलीच घटना असल्याने या घटनेचे पडसाद महाराष्ट्रातील पोलीस पाटील संघटनेमध्ये उमटल्याने महाराष्ट्र पोलीस पाटील संघटनेच्या वतीने या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. पेवा येथील पोलीस पाटील यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून अशा या पीडित कुटुंबाला महाराष्ट्र पोलीस पाटील संघटनेचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांनी या पीडित कुटुंबाची भेट घेऊन पोलीस पाटील संघटनेच्या वतीने नुकताच दिलासा देण्यात आला आहे. या प्रसंगी पीडित कुटुंबाने टाहो फोडत तुम्हीच आमचे मायबाप म्हणत आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी या पीडित कुटुंबांनी यावेळी केली आहे. या प्रसंगी महाराष्ट्र पोलीस पाटील संघटनेचे प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब शिंदे काय म्हणाले ते पाहूया.
महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघाचा अध्यक्ष म्हणून माझी एक जबाबदारी म्हणून ह्या परिवाराच्या आमचे जे पोलीस पाटलांनी आत्महत्या केलेली आहे पोलीस अधिकाऱ्याच्या जाचाला कंटाळून, ही महाराष्ट्रातली पहिली घटना आहे. आणि या घटनेच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण राज्यातील पोलीस पाटील या घटनेचा जाहीर असा निषेध करीत आहोत. कारण पोलीस पाटील हा गावात काम करीत असताना खरं तर तळागाळातील लोकांची सेवा करणं, गावातील प्रत्येक माणसाला अडीअडचणीला मदत करणं ह्या गोष्टीसाठी 24 तास तो काम करत असतो. 24 तास काम करत असताना काहीतरी अपेक्षा ठेवून पोलीस अधिकाऱ्याने जे कृत्य केलेलं आहे ते कृत्य अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे. आणि म्हणून आम्ही रात्री IG साहेब, उमाप साहेब असतील, SP साहेब असतील, या सर्वांच्या भेटी घेऊन या अधिकाऱ्यावर योग्य ती त्याला त्वरित अटक करावी आणि योग्य ती कारवाई या पोलीस अधिकाऱ्यावर केली पाहिजे. कारण आई मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकवते. पोलीस पाटलांना महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हॅरेसमेंट केली जाते. शासनाने याचा विचार करावा आणि पोलीस पाटलाला योग्य असा सन्मान देण्यासाठी एखादा त्याच्यामध्ये कायद्यात दुरुस्ती करून पोलीस स्टेशनला पोलीस पाटलाला सन्मान दिला जावा. कारण आपण पाहतो बऱ्याच वेळा पोलीस पाटलाला त्या ठिकाणी दुर्लक्षित केलं जातं किंवा हॅरेसमेंट केली जाते. मग आजच्या परिस्थितीत जी हॅरेसमेंट पोलीस पाटलाची झालेली आहे त्या माध्यमातून पोलीस पाटलाचा या ठिकाणी जीव गेलेला आहे. खरं तर आम्ही अधिकाऱ्यांच्या मार्फत किंवा सर्वांना या ठिकाणी या परिवाराला काय मदत करता येईल त्यासाठी सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आम्ही लवकरच त्याबाबत बैठक घेऊन ते ह्या परिवाराला काय मदत द्यायची या संदर्भामध्ये निर्णय घेऊ आणि या परिवाराला योग्य ती त्या परिवाराचा जीवनाच्या प्रसंगानुसार काय मदत करायची ती संघटनेच्या मार्फत 100% केली जाईल, असं मी या ठिकाणी आमच्या सर्व पोलीस पाटील बंधू भगिनींच्या वतीने सांगतो. आणि पोलीस पाटील हा खरं तर एक गाव पातळीवरचा शासन आणि प्रशासन आणि ग्रामस्थ यांचा दुवा असतो, परंतु या दुव्याकडे पाहताना अधिकारी जर अशा पद्धती उर्मट पद्धतीने पोलीस पाटलाशी वागत असतील किंवा त्याची एक कुठंतरी छळवणूक करीत असतील तर पाटलांनी काम कसं करायचं हा प्रश्न आमच्या सर्वांच्या पुढं उभा राहतो. या प्रश्नातून सुटण्यासाठी संघटना खंबीरपणे पोलीस पाटलाच्या मागे उभी राहणार आहे. या पाटलाला न्याय देण्यासाठी, या परिवाराला न्याय देण्यासाठी शेवटपर्यंत झुंजण्याची ताकद आमच्या संघामध्ये आहे आणि ती दाखवू आणि खऱ्या अर्थाने या परिवाराला योग्य ती मार्गदर्शन असेल, मदत असेल ते देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
जर पोलीस प्रशासन किंवा शासनाने जर या संदर्भात कुठलंही पाऊल जर नाही उचललं असेल तर यासमोरचं आपलं पुढचं पाऊल काय राहील?
जर शासनाने या संदर्भात पाऊल उचललं नाही तर आम्ही पोलीस स्टेशनला ठिय्या आंदोलन करू. महाराष्ट्रातील असंख्य पोलीस पाटील बोलून त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून हदगाव पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी जे पोलीस पाटलावर अन्याय झालेला आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करून पोलीस पाटलावर न्याय देण्याचं काम आम्ही करू.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.